नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशी बिर्याणीची रेसिपी बनवून दाखवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला तांदूळ अलग शिजवायची पण गरज पडणार नाही. आज आपण खूप सोप्या पद्धतीने कुकरमध्ये बिर्याणी बनवणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला बनवायला घेऊ. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. चिकनला कट लावून घेतले. हळद, काश्मीरी लाल मिर्च, लाल तिखट, बिर्याणी मसाला, मीठ व्यवस्थित मिक्स करू आणि दोन चमचे दही घालू. जर तुम्ही दही जास्तीचं घातलं तर बिर्याणी शिजायला जास्तीचा वेळ लागेल. याला व्यवस्थित मिक्स करू. आता चिकन साईडला ठेवून देऊ. आता आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल बऱ्यापैकी असं गरम झालं, यामध्ये कांदा टाकून तळून घेऊ. लांब लांब आकारामध्ये कांदा कापून घेतला आहे. बिर्याणीमध्ये असाच कांदा लागतो. बघा, मस्त असा कांदा तळला गेला, काढून घेऊ. इथे मी तीन लिटरचं कुकर घेतलं आहे. कुकरमध्ये तेल घालू. तेल तापलं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी जिरे, दालचिनी, मिरे, लवंग, विलायची घेतली आहे. माझ्याकडे तेजपत्ता नव्हता त्यामुळे नाही घातला. तुमच्या इकडे असेल तर टाका. चिकन टाकून घेऊ आणि दोन मिनिट तेलामध्ये फ्राय करून घेऊ. नंतर यामध्ये वरतून थोडीशी पुदिन्याची पाने, तळलेले कांदा आणि इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. फक्त तांदूळ मी धुवूनच घेतले आहेत, याला भिजत वगैरे घातलं नाही. तांदूळ टाकून घेऊ. वरतून थोडासा बिर्याणी मसाला टाकू, मीठ टाकू, कोथिंबीर, पुदिना याची लेअर लावायची आहे. तळलेला कांदा, दोन कट केलेल्या मिरच्या, तांदूळ, जेवढं आप जेवढे आपण तांदूळ घेतले होते ना तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. जास्तीचं पाणी घातलं तर तांदूळ मोकळे मोकळे होणार नाहीत, चिकट होतील. केसरी फूड कलर मी इथे टाकला आहे. तुम्हाला वाटतं तरच टाका, स्किप केलं तरी चालेल. कुकरचं झाकण लावून आपल्याला हाय फ्लेमवरती दोन सिटी येऊ द्यायची आहे. दोन सिटीमध्येच चिकन शिजेल. बघा, कुकरला सिटी यायला लागल्या. कुकर पूर्ण थंड झालं की चेक करू. बघा, मस्त अशी बिर्याणी तयार आहे. तांदूळ पण एकदम मोकळे मोकळे असे झाले. कुकरमध्ये बिर्याणी रेसिपी एकदम सोपी अशी आहे. तुम्हाला चिकन तोडून दाखवते. बघा, मस्त असं शिजलं गेलं. बिर्याणीसोबत मी कांदा, लिंबू घेतला आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला बिर्याणी रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.